मध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात सुरू आहे. माझ्या पाठीमागे बघता अगदी लहान मुलांपासून मुलींपासून सर्वजण रंगांमध्ये नाहून निघालेले आहेत. सप्तरंगांची उधळण करताना कोल्हापूरकर आपल्याला दिसत आहेत. सर्व नागरिक या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने रंगोत्सव साजरा करताय तुम्ही, काय आनंद घेता?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एरवी करत नाही, या वर्षी भरपूर केलाय.
या वर्षीच आम्ही खेळायला आले. हो, येते, खूप येते.
च्या लहानाला घेऊन आलेला आहे, कसं साजरी करताय रंग?
मस्त एन्जॉय, मस्त भारी एन्जॉय करतोय.
या
लेडीज साठी स्पेशल ठेवलंय, त्याच्यामुळे आम्ही आलोय खरं म्हणजे. हा, त्याच्यामुळे आलेलो आहे.
मुलाला घेऊन कर.
ही भाची माझी.
खूप छान, मस्त. रंगपंचमीला खूप आनंद आला. पूर्ण फॅमिलीला घेऊन एन्जॉय करता आलं. सगळ्यात छान प्रोग्राम यांनी भरवलेला आहे. महिलांच्यासाठी सगळ्यात भारी उत्तम ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
सरांनी जबरदस्त असा लेडीजसाठी आम्हाला प्लॅटफॉर्म दिलाय. एक नंबर, आम्ही एन्जॉय करायला लागलोय, तर मस्त वाटायला लागलंय, फुल एन्जॉय करतोय आम्ही.
कोल्हापूरकर सध्या रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, कोल्हापूर.